Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पावसाळ्याला नुकताच प्रारंभ झाला असताना गावात जलजन्य आजारासह बुरशीजन्य खरूज या आजाराने थैमान घातले आहे. सद्यस्थितीत अर्ध्याहून अधिक गाव खरूज रोगाने ग्रस्त झाले असून या रोगापासून नागरिकांची कायमस्वरूपी सुटका व्हावी म्हणून आरोग्य विभागाने वेळीच दखल घेऊन गावात या रोगाच्या नियंत्रणासाठी शिबिराचे आयोजन करून रुग्णांची तपासणी करावी अशी मागणी होत आहे. खरूज हा रोग संसर्गजन्य असल्यामुळे गावातील अनेक कुटुंबांमध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत हा रोग पोहोचला आहे. मात्र योग्य उपचाराअभावी सध्या हा रोग वेगाने पसरत आहे. महत्त्वाचे म्हणजे खरूजमुळे शरीराच्या विविध अवयवांवर प्रचंड खाज येते. खाजेची तीव्रता इतकी भयंकर असते की रुग्ण कासावीस होऊन जातो. अनेक जण विशेषतः महिला लाजेअभावी या रोगाबद्दल जास्त न सांगता चुपचाप मेडिकलवर गोळ्या आणून सेवन करीत आहे. गोळ्यांचा प्रभाव आहे तोपर्यंत खाज थांबते, नंतर पुन्हा जैसे थे. नागरिक त्रस्त झाले आहेत.